दिवसाची सुरुवात येशू बरोबर. <clears throat> तरुणपणी आमच्या वेळेस दर दिवाळीला काही आध्यात्मिक शिबिर भरवले जायचे. मग ते घोलवड ह्या ठिकाणी भरवले जायचे, माथेरान ह्या ठिकाणी भरवले जायचे आणि अनेक ठिकाणी असं दर दिवाळीला आध्यात्मिक शिबिर भरवलं जायचं आणि त्यामध्ये सर्व तरुण मुलांना आध्यात्मिक शिक्षण दिलं जायचं. आणि शेवटच्या दिवशी कॅम्प, साधारण जे शिबिर असायचं ते 3 ते 4 दिवस असायचं आणि शेवटच्या दिवशी रात्री एक मोठी शेकोटी पेटवली जायची, आग पेटवली जायची आणि त्याच्याभोवती सर्वजण गोल बसायचे. आणि जे आमचे शिक्षक होते ते आम्हाला असे सांगायचे की तुमच्या आयुष्यामध्ये किंवा आता जे जे काही तुम्ही वाईट केलं असेल, जे जे काही पाप केलं असेल, मग ते लहान असो किंवा मोठं असो, ते ह्या कागदावर प्रत्येकाला एक कागद द्यायचे, ते कागदावर तुम्ही लिहून घ्या. आणि ते लिहून घेतल्यानंतर मग ते सर्वांना एकत्रित त्या आगीमध्ये टाकायला सांगायचे. हा उद्देश होता की देव तुमच्या पापांची क्षमा करतो. पश्चातापपूर्वक जर तुम्ही देवाकडे गेला तर देव तुम्हाला क्षमा करतो आणि तुमच्यावर प्रेम करतो. आणि हीच गोष्ट, ह्याचे वर्णन, देव किती चांगला आहे ह्याचे वर्णन स्तोत्र संहिता 103मध्ये बघा दावीद राजा काय करतो. दावीद राजा म्हणतो की पश्चिमेपासून पूर्व जितकी दूर आहे तितके त्याने आमचे अपराध आम्हापासून दूर केले आहेत. परमेश्वर आमचे अपराध दूर करतो. परंतु पुढे दावीदसुद्धा ह्या स्तोत्रामध्ये असं म्हणत आहे की त्याची दया व त्याची जी कृपा आहे देवाची ही अमर्याद आहे, खूप आहे. आज कुठल्या शिबिराची किंवा कुठल्याही वेळेची गरज नाही आहे आम्हाला आमचे पापाची क्षमा देवाजवळ मागण्यासाठी. जो क्षण, कुठलाही दिवसातला क्षण असो, <clears throat> कुठलीही वेळ असो, आम्ही देवाजवळ क्षमा मागू शकतो. आज ह्या क्षणाला तुम्हाला आम्हाला जर मला पापांची जाणीव होते तर देवाजवळ कबूल करा, पश्चाताप करा. त्या क्षणी, त्या क्षणाला तुमची क्षमा केली जाईल. देव किती चांगला आहे ह्याचा अनुभव घेऊन पहा. आज मला माझ्या कुठल्या पापाला टाटा बाय बाय करायचं आहे. देवाचं वचन आजचं हे आपल्यासाठी आहे. स्तोत्र संहिता 103 आणि 11वं वचन, Psalm 103 and verse 11. कारण जसे पृथ्वीच्या वर आकाश उंच आहे तशी त्याची दया त्याचे भय धरणाऱ्यावर विपुल आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.